आज आपण hotel style hot and spicy manchow soup बघणार आहोत. तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता आपण बघूया.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ, सातारी तडका या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता थंडी चालू झाली आहे, पण थंडीमध्ये आपल्याला सूपची आठवण येते. मग आज मी तुमच्यासाठी hot and spicy manchow soup घेऊन आले आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
मंचाऊ सूपसाठी बघा, सगळ्यात अगोदर मी इथं गाजर घेतले बारीक चिरून, कोबी, कांद्याची पातीचा जो पात असती ती आणि शिमला मिर्च, कांदा, तेल, कॉर्नफ्लावर आटा, मीठ, चिली सॉस, सोया सॉस, आलं लसूणचं किसून घेतलेलं आहे, हिरवी मिरची बारीक चॉप केलेली आहे, चिली सॉस घेतला आहे, व्हिनेगर घेतले 2 चमचे आणि पाणी. आणि हे नूडल्स असे बाजारात मिळतात, तुम्हाला बाजारातनं नसेल आणायचे, तुम्ही हाका नूडल्स उकडून शिजवून त्याचेसुद्धा असे नूडल्स करू शकता.
तर ते मी नूडल्स घेतलेले.
चला आता आपण करायला घेऊया. इथं मी कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेते, बघू शकता. आता आपल्याला तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण जे आलं आणि लसूण जे किसून घेतले ते आपल्याला तेलावर टाकून घ्यायचं आहे. बघा, छान परतून घेऊया. आता आपण ज्या भाज्या घेतल्यात, सगळ्यात अगोदर आपल्याला गाजर टाकायचे, छान परतून घ्यायचे आणि ह्या भाज्या सर्व तुम्हाला हाय फ्लेमवरच परतायच्यात, बारीक गॅस नाही करायचा. आता बघा गाजर झाले, आता आपण कोबी टाकून घेऊया. व्यवस्थित कोबीसुद्धा ह्या गाजरबरोबरच परतून घेऊया. आता कोबी झालं की आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करूया. हा कांदा मी कांद्याच्या पातीचा मधलाच कांदा टाकलेला आहे. आता व्यवस्थित तो पण परतून घेऊया 1 मिनिटभरसाठी. आता आपण शिमला मिर्च कट करून घेतली, ती पहिली टाकू आणि मग कांद्याची पात अर्धी टाकून घेऊया आणि अर्धी आपल्याला डेकोरेशनसाठी लागणार आहे वरती. आता हे व्यवस्थित, आणि ह्या सर्व भाज्या मी एक एक वाटी घेतल्यात, हे 4 माणसांच्या प्रमाणात मी करते. बघू शकता आता झाले. आता ही आपण बारीक चॉप केलेली हिरवी मिरची आहे, मी इथं 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चॉप करून. स्पायसी करायचे त्यामुळे लवंगी मिरची घेतली. आता छान परतून घेऊया व्यवस्थित, बघू शकता. आता भाज्या आपल्या ऑलमोस्ट होत आलेल्या आहेत, झालेल्याच आहेत. आता आपण काय करूया, बघू शकता तुम्ही झाल्यात भाज्या. आता आपण जे पाणी घेतले ते पाणी ह्याच्यामध्ये ॲड करूया, जेणेकरून ह्या पाण्यामध्ये ह्या भाज्यांचा स्टॉक छान मिक्स होईल.
आता ह्या पाण्यामध्ये
आता आपण सोया सॉस घालायचा आहे आपल्याला ह्या पाण्यामध्येच. बघा इथं मी जवळजवळ 4 चमचे सोया सॉस घालते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चिली सॉस घालायचा आहे. चिली सॉस 2 चमचे घालते मी, 2 चमचे चिली सॉस आहे.
आता आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे. हा पण 2 चमचेच घेतला आहे, हा पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करूया. बघा आपल्या पाण्याचा कलर सोया सॉसमुळे थोडा. आता ह्याच्यामध्ये व्हिनेगर टाकायचं आहे. व्हिनेगर मी इथं 1 चमचाच टाकते. व्हिनेगर टाकून घेतलं की आता आपण त्याच्यामध्ये ना आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ बेतानीच टाका, कारण की चिली सॉस सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळं मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये कमीच वापर करायचा आहे. तुम्ही एकदा चाटून बघू शकता आणि मग पाहिजे असेल तर अजून थोडंसं ॲड करू शकता. बघा आता आपण ह्याला छान एक उकळी येऊन देऊया, हलवत राहूया, छान उकळी येऊन द्यायची आपल्याला ह्याला. बघू शकता आता आपण कॉर्नफ्लॉवर आटा आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आटा घेणार आहे. बघू शकता 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आटा घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि छान त्याची अशी स्लरी बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये गाठी नाही असल्या पाहिजेत, एकदम व्यवस्थित हलवून घ्या. ह्याच्याने आपण जो सूप बनवणार आहोत त्याला छान थिकनेस येते. थिकनेसचं काम हे करतं कॉर्नफ्लॉवर आटा. आता उकळी पण छान आलेली आहे. आता आपण जे बनवलं आहे कॉर्नफ्लॉवर आट्याचं ते टाकत टाकत आपल्याला हलवत घ्यायचं आहे, नाहीतर गाठी बनतील व्यवस्थित. बघू शकता आता हे जसं जसं शिजेल तसं तसं ते घट्ट होईल. आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, खूप जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. अशा पद्धतीने आपल्याला ते दोन मिनिटात हे तयार होणार सूप. शिजवून घेऊया. बघू शकता आपलं इथं सूप तयार झालेलं आहे गरम गरम. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथं आपलं सूप तयार झालेलं आहे. आणि मी ज्या ह्या बाजारातनं अशा नूडल्स आणल्यात, आता त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर गार्निशिंगसाठी आपण जो कांद्याची पात ठेवली होती ती ह्याच्यावर टाकून घेऊया. आणि ज्या ह्या नूडल्स मी तुम्हाला मगाशी सांगितल्या त्या आपल्याला ह्याच्यावर सर्व करायच्यात. आणि ह्या नूडल्स तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. मगाशी मी तुम्हाला सांगितल्या त्याप्रमाणे मी विकतच्या आणल्यात. बघा इथं आपलं hot and spicy manchow soup तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि मुलांना खूपच आवडतो. मोस्टली आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर मंचाव सूपचीच ऑर्डर करतो, तर अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवा, सगळ्यांनाच आवडेल. आणि तुम्ही बनवलेले कसे
मी दाखवलेल्या हॉट अँड स्पायसी मंचाऊ सूपची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.